शनिवार वाड्यात नमाज पठणावरून वाद, भाजप खासदार ने गोमूत्राने केले शुद्ध. पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज अदा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. या घटनेनंतर भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी हिंदू संघटनांसह शनिवारवाड्याचे गौमूत्राने शुद्धीकरण केले. तर विरोधकांनी याला धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचे म्हटले आहे. मेधा कुलकर्णी यांनी सांगितले की शनिवारवाडा ही नमाज पठण करण्याची जागा नाही, ती मराठा साम्राज्याच्या वैभवाचे प्रतीक आहे. आम्ही तिथे शिववंदना आणि शुद्धीकरण केले. भगवा ध्वज फडकवण्याचा प्रयत्न केला पण प्रशासनाने त्यास परवानगी दिली नाही. काही लोक कुठेही नमाज अदा करतात आणि नंतर ती जागा वक्फ मालमत्तेत समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण आता हिंदू समाज जागरूक झाला आहे. दरम्यान महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनीही या घटनेवर नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटले की शनिवारवाडा हा आपल्या शौर्याचे प्रतीक आहे. जर हिंदूंनी हाजी अली येथे हनुमान चालिसा म्हटली तर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जातील. त्याचप्रमाणे नमाज फक्त मशिदीतच व्हायला हवी. दुसरीकडे विरोधकांनी भाजपवर धार्मिक द्वेष पसरवण्याचा आरोप केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी मेधा कुलकर्णी यांच्यावर धार्मिक तणाव निर्माण केल्याचा आरोप करत पोलिसात तक्रार दाखल करण्याची मागणी केली. एआयएमआयएमचे प्रवक्ते वारिस पठाण यांनी म्हटले की तीन चार मुस्लिम महिलांनी शुक्रवारची नमाज वाचली, त्यात काही चुकीचे नाही. ट्रेनमध्ये किंवा विमानतळावर जर गरबा होत असेल तर आम्ही त्याला विरोध करत नाही. शनिवारवाडा हा एएसआयचा संरक्षित वारसा असून तिथे सर्वांना जाण्याचा अधिकार आहे. शुद्धीकरण मनाने व्हायला हवे, द्वेषाने नव्हे. या वादानंतर पुणे पोलिसांनी माहिती दिली की भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या एएसआय तक्रारीनुसार नमाज पठण करणाऱ्या महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किल्ल्याची सुरक्षा वाढवण्यात आली असून पुढील कारवाई एएसआयच्या मार्गदर्शनानुसार करण्यात येणार आहे.